महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
निसर्गरम्य वातावरण हे भूतान मधील आहे, भूतान राष्ट्रामधील. त्या डोंगर दऱ्या अतिशय म्हणजे उंच उंच पहाड्या इथं पाहायला मिळत आहेत आपल्याला. आणि हे जे वॉटरफॉल आहे, धबधबा, नैसर्गिक नॅचरल, ते बाराही महिने हा धबधबा म्हणजे इथं वाहत असतो. याचाही आनंद म्हणजे पर्यटक खूप चांगल्या प्रकारे घेत असतात. निसर्गानं अमूल्य अशी देणगी दिलेली या भूतान राष्ट्राला आहे. आपण इकडं पाहू शकताय, ते पूर्णतः म्हणजे डोंगर दऱ्या आहेत आणि एवढे झाडं इथं आहेत की म्हणजे जमीन उघडी आपल्याला त्या पहाडावर कुठेच आपल्याला दिसत नाही. हे अतिशय पवित्र असलेलं हे भूतान राष्ट्र आणि हे बुद्धिस्ट राष्ट्र आहे विशेष म्हणजे. आणि लोकांनी म्हणजे इथलं कल्चरल जतन केलेलं आहे. या ठिकाणावर बुद्धिस्ट कल्चरल शोसुद्धा होत असतात आणि इथं खेळाला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. तर हे भूतान राष्ट्र म्हणजे अतिशय माणसाला सुख, शांती, समाधान देणार आहे. इथले सर्व लोक म्हणजे अतिशय प्रसन्न आणि हॅपी राहत असतात. तर अशा प्रकारे या भूतान राष्ट्राला आम्ही भेट देऊन आम्ही सुद्धा फार प्रसन्न आणि आनंदित झालो आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.